देश एकत्र असताना आपल्याच देशातली राखी सावंत नावाची अभिनेत्री ही पाकिस्तानाचं समर्थन करत होती, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत होती, मला पाकिस्तानात जायचं म्हणत होती.
तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावानं कलंक आहे, या भारतात जन्म घेते, भारतात पैसे कमवते, भारतामध्ये ऐशोआराम करते आणि विरोधी देशात जाऊन त्याचा नारा मारते, तिला तिकडंच गाडलं पाहिजे. तिला आपल्या भारतात परत येऊ पण नाही दिलं पाहिजे.
या तणावाच्या परिस्थितीत
बाळासाहेब ठाकरे असते तर प्रत्येक देशातला नागरिक बाळासाहेबांच्या आव्हानानुसार या युद्धाला तयार झाला असता. आणि तसंही तुम्हाला सांगतो मी की जे मी अनुभवलं, प्रत्येक तरुण, प्रत्येक म्हातारा, ज्याच्या अंगात ताकद नाही तोही या युद्धामध्ये स्वतःला झोकून द्यायला तयार होता. प्रत्येक जण माझ्यावर काय जबाबदारी येऊ शकते या तयारीमध्ये होता. त्याच्यावेळी पाकिस्तानची लढाई केवळ आर्मीची लढाई नाही, तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाची लढाई होती. कारण पाकिस्तानबद्दल जो काही देशभावना ही भारताच्या प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये त्या ठिकाणी रुजलेली होती आणि भारताचं पाकिस्तानचा बदला घेण्याची भूमिका ही प्रत्येक नागरिकांची होती. कारण पाकिस्तानने काही एक घाव आम्हाला दिलेला नाही आहे. पाकिस्ताननी 35 वर्षामध्ये कितीतरी लोकांचे बळी घेतले, सरकार आपल्या आर्मीचे बळी घेतले, आमच्या जवानांचे मुंडके छाटले, मुंडके छाटून त्या मुंडक्यांसोबत फुटबॉल खेळले, महिलांच्या अब्रू लुटल्या, त्यांचा धर्म पाहून त्यांच्या लिंग तपासून गोळ्या घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे चीड तर प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये होतीच.
सध्या युद्ध भूमिका काय घ्यावी, काय वाटतं तुम्हाला?
सरकारने भूमिका ही घ्यावी ही प्रत्येक भारतीयाची भावना आहे की POK खतम करावा, POK ताब्यात घ्यावा, म्हणजे आतंकवाद हा कायमचा संपेल आणि बलुचिस्तानला वेगळं करावं. कारण बलुचिस्तानामध्ये जे काही लोक आहेत ते त्या काळचे मराठा आहेत. पानिपतच्या युद्धानंतर जे 42,000 सैन्य अब्दाली घेऊन गेला होता, त्यातले 20,000 सैन्य परत आले, ते हरियाणामध्ये रोड मराठा म्हणून राहू लागले. पण जे 22,000 सैन्य बलुचिस्तानमध्ये आले होते, आजही त्यांचं नाव आहे सलीम मराठा, अमुक कासिम मराठा असे त्यांचे नाव आहे. म्हणून ते मराठाच लोक आहेत आणि ते शिवरायांचे मावळे आहेत. आजही ते शिवरायांचा आदर्श जोपासतात, आजही ते आपल्या सणाप्रमाणे सण साजरे करतात. म्हणून ते आपले त्या काळचे मावळे, लढलेले मावळे आहेत. तो बलुचिस्तानसुद्धा सरकारने, आपल्या भारत सरकारने वेगळा करावा, ही देखील भारतवासियांची अपेक्षा आहे.
सरकार जरी म्हणत असलं तरी पहलगाम हल्ल्याचे जे काही सहा किंवा चार आतंकवादी आरोपी आहेत, ज्यांनी गोळ्या झाडल्या, ते अद्यापही सापडलेले नाही.
नाही, पहलगाम हल्ल्याचा बदला एवढ्याशा हल्ल्यानं पूर्ण होत नाही, <clears throat> कारण पाकिस्तानने आम्हाला खूप घाव दिलेले आहेत. एक हल्ला विषय एक विषय नाही आहे आणि म्हणून त्या चार आतंकवाद्याला जरी आपण पकडू शकलो नसलो, पण आतंकवाद्यांना जबर या ठिकाणी बसलेली आहे. पण ही एवढी कारवाई भारताच्या लोकांना याच्यावर समाधान नाही आहे.
राष्ट्राध्यक्ष यांनी मध्यस्थी केल्याचा आरोप करत संजय राऊत म्हणतात की त्यांना कोणत्या अधिकार आहेत की या दोन देशांमध्ये पडण्याचा अधिकार आहे?
नाही, पहिली गोष्ट तर प्रत्येक भारतीयाला असं वाटत होतं की हे निर्णायक युद्ध होईल.
आणि POK ताब्यात घेतल्याशिवाय आता भारत थांबणार नाही आणि आतंकवाद कायमचा संपूर्णच भारत गप बसेल असं सगळ्यांना वाटत होतं. पण अचानकपणे देशाच्या पंतप्रधानांनी हा युद्धविराम केला, त्याच्यामुळे सगळ्यांना आश्चर्य पण या गोष्टीचं वाटत आहे.
नाही, पण संजय राऊत त्याच्यावर
अधिवेशन, संसद अधिवेशन बोलवलंय युद्धाच्या पार्श्वभूमीवर, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता विरोधी पक्षाचं तर म्हणायचं कामच असते, पण जसं प्रधानमंत्री मोदयांनी प्रत्येक वेळेला देशातल्या प्रत्येक पक्षाच्या दलांना बोलून माहिती दिली, तशा प्रकारे ही देखील माहिती सगळ्यांना मिळायला पाहिजे.
घेतला पंतप्रधानांनी जो निर्णय घेतला युद्धविरामचा, तो योग्य आहे का?
हा? नाही, आता तिन्ही दलाच्या प्रमुखांनी, प्रधानमंत्री हा निर्णय घेतला. खरं तर जनतेची अपेक्षा वेगळी होती की हा निर्णायक युद्ध व्हायला पाहिजे, पण यामधून काहीतरी चांगलं होईल या निर्णयानुसार त्यांनी निर्णय घेतला असेल. कदाचित त्यांची पुढची व्यूहरचना वेगळी असेल, पण POK ताब्यात घेणार हे तर भारताची भूमिका कायम आहे. केवळ फक्त आता व्हावं असं वाटत होतं, पण आता ते झालं नाही. आता याची कारणं काही दिवसात समोर येतीलच.
भारत पाकिस्तानला तुर्कस्तानने मदत केली या युद्धामध्ये, त्यामुळे तुर्कस्तानच्या ज्या काही कंपन्या आहे मुंबईतील, या बंद करण्यासाठी शिंदे गटाने म्हणजे तुमच्या शिवसेनेने मागणी केलेली आहे.
आमच्या शिवसेनेपेक्षा महाराष्ट्रातल्या, देशातल्या प्रत्येक नागरिकांनी ज्या ज्या देशाने आमच्या शत्रूला मदत केली तो त्या प्रत्येकाला प्रतिबंध घालणं, त्याचा माल न घेणं, त्याच्या बहिष्कार टाकणं, जो राष्ट्रभक्त भारतीय असेल त्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
ह्या